डोंगरदादा फारच दुःखी होता एकटेपणामुळे कष्टी होता तो सारखा विचार करायचा काय करावे आपल्याला कुणाची सोबत नाही संगत नाही कोणी नाही बोलायला कोणी नाही हसायला कोणी नाही खेळायला एकदा एक नवलाची गोष्ट घडली एक, एक छोटेसे रोपटे डोंगरदाच्या कुशीतून हळूच वर आले डोंगरदादापाशी उभे राहिले टकमक टकमक पाहायला लागले डोंगरदादाला जरा घाबरलेच पण धीर करून डोंगरदादाला त्यांनी विचारले डोंगरदादा डोंगरदादा राहू का मी इथं मला देशील का तो आसरा डोंगरदादाला खूप आनंद झाला तो म्हणाला वा वा, वा राहा की खुशाल तुझं इथं स्वागतच आहे रोपटे डोंगरदादाच्या मांडीवर जाऊन बसले डोंगरदादाने त्याला खाऊ पिऊ घातले रोपट्याचे मोठे झाड झाले मग दुसरी रोपी आली तीही डोंगरदाने वाढवली डोंगरदाकडे आता खूप झाडे झाली काही दिवसांनी डेटुकल्या वेली आल्या झाडांच्या भोवताली जमल्या हातात हात धरून फेर धरू लागल्या मग काही बुटके झुडपी आली माना डोलवत उभी राहिली त्यांच्यासोबत होते इवले इवले गवत फारच होते लाजत ते हळूच पिलगले डोंगरदादाला गवताचा मऊ स्पर्श झाला दादाला गुदगुल्या झाल्या काही दिवसांनी डोंगरदादा झाडाझुडपांनी भरला वेलीने सजला रंगीबेरंगी फुलांनी नटला खूपच शोभून दिसू लागला दादाचे जंगल झाले दाट मग काय विचारता त्याचा थाट दादाचे जंगल सिंहाच्या दृष्टीस पडले तो दादाकडे आला आयाळ झुलवू लागला डोंगरदाच्या कुशीत होती झाडे झुडपे गाड झोपलेली सिंहाने गर्जना केली तेव्हा झाडे झुडपे वेली फुले थररली खडबडून जागी झाली डोंगरदादाने सिंहाकडे पाहिले त्याला विचारले काय झालं रे बाबा एवढ्या मोठ्याने असा का ओरडतोस सिंह म्हणाला डोंगरदादा क्षमा करा पाहिलं तुमचं रान आणि हरपलं माझं भान म्हणून केली मी गर्जना इथे दाट झाडी आहे हवा कशी थंड आहे राहू का मी इथं डोंगरदादा म्हणाला हो हो अगदी आनंदानं ही पहा आईस गुहा यात तू खुशाल राहा सिंह खुश झाला तो गुहेत राहायला लागला जंगलात रुबाबात फिरायला लागला डोंगरदादाचे जंगल पाहून अनेक पशू यायला लागले डुलत डुलत आली वाघोबाची स्वारी सोंड हलवत आला हत्ती मान वळवत जिराफ आला शेपूट उभारत कोल्ला आला डोळे मिचकावत अस्वल आले पळत पळत लांडगे आले सुंदर सुंदर हरणे आली तुरुतुरू धावायला लागले गोजीरवाणे ससे आले टुंटून उड्या मारायला लागले वाकुल्या दाखवत माकडे आले फांद्यावर झोके घेऊ लागले डोंगरदाने सगळ्यांना आसरा दिला सगळ्या प्राण्यांचा गलबला सुरू झाला डोंगरदाला आनंद झाला डोंगरदाने सगळ्या प्राण्यांना बचावले भांडणतंटा करू नका दंगामस्ती करू नका हिरव्या गार जंगलात सगळे रहा आनंदात हळूहळू जंगलातील झाडे फळाफळांनी भरली त्यांचा घमघमाट सगळीकडे पसरला दूर दूरच्या पक्ष्यांपर्यंत पोचला सारे पक्षी वेगाने आले गिरट्या घालायला लागले घरटी बांधून आनंदाने राहू लागली पक्ष्यांची झुंबड उडाली त्यांची किलबीज सुरू झाली पशुपक्ष्यांना कोळून आले झाडे आपल्या उपयोगी पडतात गोड फळे खायला देतात गार जागा राहायला देतात त्यांनी झाडांची फळे खाल्ली त्यांच्या बिया दुसरीकडे नेल्या तिकडच्या मातीत त्या रुजल्या आणखी झाडे तयार झाली आनंदाने डोलू लागले डोंगरदादाचा एकटेपणा संपला तो अगदी आनंदून गेला मग काय झाले डोंगरदादाजवळ ढग आले डोंगरदाण्याने त्यांना जवळ घेतले अंगा खांद्यावर ओंजारले गांजारले खेळवले ढगांना खूप आनंद झाला त्यांच्यातून पाऊस पडायला लागला ढग गडगडले आनंदाने झाडे भिजली पावसाने पाऊस पडला धो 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 जंगल हसले खो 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 डोंगरदादा गाऊ लागला जंगलाने मग ताल धरला या पक्षांनो या सगळे खुशालखा या गोड फळे मधुर मध मद हा फुलांतला तुमच्यासाठी साठवला पाऊस भरपूर पडायला जंगल हवे राखायला जंगल हवे राखायला